नाद करते काय असं दाखवावं लागतं. हॅशटॅग बागायतदार. नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण शेतामध्ये आलो होतो आणि आपल्या शेतामध्ये आज काहीच काम नाही, तर आपण आज आलो आहोत फक्त शेतामध्ये आपला बाग बघण्यासाठी. आणि बाग बघायचा आणि बागामध्ये आपले सीताफळ बघू आता किती मोठं झालेत आणि काय गरज आहे का फवारणीची फिवारणीची, ते पण याला चेक करूया आणि बघूया आपला बाग किती मोठा झाला आहे आणि किती नाही. तर चला, हे बघा, हे आलो तर आपण बागेमध्ये. आणि बागेमध्ये बघू आता आपण सीताफळ आलेत का नाही. याला सीताफळ तर आले तर, पण अजून जास्त काय मोठं झाले नाही आहेत, अजून बारीक बारीकच आहेत. हे बघा, हे बरं, ह्या वेळेस तरी बाग थोडासा कमी झाला आहे. ह्या बारी थोडा पाऊस लवकर झाल्यामुळं बाग थोडा कमी आला, नाही तर एका एका झाडाला 70-70 80-80 फळ होतं, पण अजून काय जास्त आलेलं दिसत नाही आहेत. पण बाग एकदम मस्त आलेला आहे आणि अजून काही काही नवीन नवीन पण सीताफळं येऊ लागलीत अजून. तरी पण आहेत अजून 10-15 10-15 तरी आहेत एक एका झाडाला. काही काही झाडाला जास्त दिसतात, काही काही झाडाला कमी दिसतात. हे बघा कशी क्वालिटी. अजून हे खूप मोठं होतात. हे एक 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 सीताफळ 500 प्लस जाते, 500 ग्रामच्या प्लस, म्हणजे अर्धा किलो, पाऊण किलो, 1.25 किलो, म्हणजे किलोपर्यंत जाते जवळपास 700, 800, 900, 900पर्यंत काही काही सीताफळ जातात. अजून त्याला म्हणजे अजून 4-5 महिने बाकी आहे अजून. आणि त्याला अजून सध्या त्याला पाणी फिणी द्यायचं चालू आहे. कसं आहे बाग. आणि ह्या बागाचं सगळं खत पाणी फवारणी फिवारणी आमचे मोठे बंधू यांच्याकडे असते आणि त्यांच्या हिशोबाने सगळं असते. हे बघा, हे झाड, या झाडाला झाले आता 7 वर्ष चालू आहे. क्लिअर कट केला आहे बाग आत्ताच. नंतर त्याला गवत झाल्यास बाग पीक थोडा टायमाला जास्त जर आईचं असेल तर घुसू वाटत नाही, त्याच्यामुळं बाग एकदम क्लिअर करून टाकला आहे. फवारणी फिवारणी खत फीत ओके मध्ये चालू आहे. आणि आत्ताच 2-4 दिवसापूर्वीच म्हणजे पाऊस पडून गेला आहे, आता थोडंसं फटकल्यानं झालं आहे.
हे बघा, इकडा जो बाग आहे ना, ह्या बागामध्ये अजून खुरपण झालेलं नाही. म्हणजे दोन चार जागा, दोन चार वेळा आहेत उरलेले, तेवढ्या जाग्यात आपण अजून खुरपण नाही केलेली. पण बाग बघा, बाग मस्त आला आहे. पण पाऊस जर लवकर झाला नसताना बागाला 70 ते 80, 100 100पर्यंत फळ येतं आहे. ह्या 100 100 फळ आलं ना तर एकदम बाग व्यवस्थित होऊन जातो. आता हे बघा, हे कसं बाग आला आहे आणि हे बाग बघा किती भारी. म्हणजे बागाला काय आहे, शेणखत महत्त्वाचं आहे. शेणखत एक, दुसरी गोष्ट फवारण्या टायमिंग टायमिंग, तिसरं म्हणजे पाणी. हे तीन गोष्ट खूप महत्त्वाचे आहेत. सगळ्यात जास्त लागतं ते बागाला पाणी, दुसरं म्हणजे शेणखत आणि तिसरं म्हणजे फवारणी. जेव्हा बाग यायला चालू होतो तेव्हा त्या फळावर किंवा त्याला काय होतात, किडे लागायला चालू होतात. हे जे दिसतंय तुम्हाला हे गवत, हे फक्त शेवटच्या 3-4 ओळी राहिल्या तर ते खुरपण्यासाठी, ते पण करून घ्यायच्यात आपल्याला लवकरच. पण ह्या बागेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा त्याला फळ लागायला चालू होतं ना तेव्हापासून जी त्याची काळजी घ्यायला सुरू होते, जोपर्यंत त्याचं फळ पहिली तोडणी चालू होत नाही. टोटल ह्याच्यात 3 तोडण्या होतात. पहिल्यांदा जो सगळ्यात मोठा मोठाला बाग आला आहे तो घ्यायचा आणि नंतर छोटा छोटा. आता हे बघा, आपलं वरतून कसं शेत दिसतंय. आपल्याकडं ड्रोन तर नाही आहे, पण आपल्याकडे एक शेड आहे, त्या शेडवरून पूर्ण दिसतंय आपलं शेत कसं आहे कसं नाही. हे बघा, हे बाग आहे आपला. हे बघा, इकडं पलीकडे जो दिसतोय तो ऊस आहे. हे शेड आहे, ते शेडाला अजून पत्र मारायचे बाकी आहे. आणि जे इकडं दिसतंय आपलं, इकडून बघा, हे लिंब येतोय मधीच, आणि पलीकडे जो दिसतोय तो ऊस आहे आपला. हे आपले सीताफळ, सीताफळमध्ये वरून तर पण एक लेवल आली आहे सीताफळाची. म्हणजे त्याची टायमिंग टायमिंग कटिंग फिटिंग सगळं ओकेमध्ये झालेलं आहे टायमिंग टायमिंग. म्हणजे असं काही नाही की त्याला हे सोडून दिलं ते सोडून दिलं, म्हणजे एकदम लहान लेकरासारखीच बागाची पण काळजी घ्यावी लागते ते. आणि हे आपले शेजारी जे आहे ती सोयाबीन आहे. सोयाबीन पण आता बरं थोडं लेट पेरली होती म्हणून थोडी लेट आली आपली सोयाबीन. म्हणजे सगळ्यांनी पेरल्यानंतर आपण बऱ्याच दिवसांनी सोयाबीन पेरलेली. आणि हे आपला टोटल बाग आहे. हे लिंब.